खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. मित्रांनो, ही साने गुरुजींची प्रार्थना आपण गायली व ऐकली सुद्धा आहे. या पंक्तीचा अर्थ असा होतो, खरा आहे तो एकच धर्म जो सगळ्या जगाला प्रेम देतो. तो धर्म म्हणजे माणुसकीचा धर्म. एखाद्या व्यक्तीची मदत करणे, दीनदुबळ्यांची सेवा करणे, अर्थात प्रेम देणे, हाच म्हणजे माणुसकी धर्म. मित्रांनो, याच विषयाला घेऊन मी एंजल धुळे, वर्ग सातवीची विद्यार्थिनी, आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे, जाती धर्मापलीकडला भारत. मित्रांनो, विषयाची सुरुवात करत असताना मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, धर्म म्हणजे काय? धर्म जीवन जगण्याचा एक मार्ग आहे असं मला वाटतं. मित्रांनो, वेगवेगळ्या संतांनी आपल्या शिकवणीतून सांगितले आहे की लोकांना त्यांच्या धर्म, जात यावरून नाही तर त्यांच्या कर्मावरून ठरवायला हवं. आज रा जाती व धर्माच्या नावावर राजकारण घडायला लागतंय, नुसत्याच दंगली पेटवल्या जात आहे. मित्रांनो, या सगळ्यांचा दोष आज कशाला दिला जात आहे? धर्मग्रंथाला दिला जात आहे. मित्रांनो, धर्मग्रंथ हा कधीच चुकीचा नाही, पण पण ज्या लोकांचे विचार धर्मग्रंथासाठी जे आहेत ते खरं तर चुकीचे. मित्रांनो, मला असं वाटतं ज्या विज्ञानाच्या कसोटीवर जो धर्म उतरेल त्याला आपण खरं तर समर्थन केलं पाहिजे. एक घटना सांगते ज्यावरून समजेल की आज भारतात आपले स्थान कुठे आहे. मित्रांनो मित्रांनो एका नवीन शिक्षकाने आपला लंबा लचक असा परिचय दिला आणि त्यांना सांग तिने आणि त्यांना ओळखायचे होते ह्या प्रगतिशील देशात ए ह्या प्रगतिशील शाळेत एक प्रगतिशील मुलगी कोणती. तिने त्यांनी एका शांत बसलेल्या मुलीला विचारले, मुली तुझे नाव काय? तिने उभे होऊन उत्तर दिले, माझे नाव जुही आहे. त्यानंतर तिने त्यांनी पुन्हा प्रश्न विचारला आणि विचारले, तुझे पूर्ण नाव काय? त्यां तिने सांगितले, माझे पूर्ण नाव जुही आहे. त्यानंतर पुन्हा पुन्हा सरने प्रश्न बदलला आणि विचारले, तुझ्या बाबांचे नाव काय? त्यानंतर तिने सांगितले, माझ्या बाबांचे नाव शमशेर आहे. सरने पुन्हा प्रश्न विचारला आणि म्हटले, तुझ्या बाबांचे पूर्ण नाव काय? त्यानंतर तिने सांगितले, माझ्या बाबांचे नाव शमशेर आहे. त्यानंतर ती त्यांनी आईचे नाव विचारले. तिने सांगितले, माझ्या आईचे नाव निशा आहे. त्यानंतर अर सर धडपडीत पडले आणि विचारलं आणि सांगितले की या पूर्ण बायोडेटामध्ये एक गोष्ट अशी आहे जी लपलेली आहे, ते शोधून काढण्याचा प्रयत्न हा चालू होता. मित्रांनो, सरने एक युक्ती लावली आणि विचारले, तुझ्या तुला किती बहीण भाऊ आहे? त्यानंतर तिने सांगितले, मला मला एकही बहीण भाऊ नाही, मी एकटीच आहे.
त्यानंतर सरने पटकन प्रश्न विचारला, तुझी जात व तुझा धर्म कोणता? तिने या सोप्या व साध्या प्रश्नाचं उत्तर दिले, सर मी विद्यार्थी आहे, ही माझी जात आहे आणि मी ज्ञान घेत आहे, हा माझा धर्म आहे. आता तुम्ही मला माझ्या आई वडिलांची जात विचाराल, मला शिकवणे व माझ्या आईच्या गरजा पूर्ण करणे हे माझ्या बाबांचे कर्तव्य आहे आणि आणि मा माझी काळजी घेणे आणि माझ्या बाबांच्या गरजा पूर्ण करणे हे माझ्या आईचे धर्म आहे. मित्रांनो, मग तिने सांगितले की मी विज्ञानाची विद्यार्थी आहे, मला मोठं होऊन वैज्ञानिक व्हायचं आहे, ए मला मोठं होऊन वैज्ञानिक व्हायचं आहे. अहो, जेव्हाही मला वेळ भेटेल तेव्हा मी पूर्ण जाती व धर्माचा अभ्यास करेल आणि त्या अभ्यासात मला जो धर्म सगळ्यात श्रेष्ठ वाटेल व विज्ञानाच्या कसोटीवर उतरेल त्या धर्माला खरं तर मी समर्थन करेल. मित्रांनो, तिने सांगितले, एकही ग्लास दुधात एकही थेंब केरोसिनचा टाकला की पूर्ण दूध नासोड्यात जातं. मग सरनी सांगितले, मला तुझ्यावर गर्व आहे. या घटना आताही कुठेतरी आपल्या समाजात घडत आहे. मित्रांनो, जाती व धर्माच्या नावावर आपल्या ना आपल्या नावावर व आपल्या नावावर आपली जात व आपला धर्म ठरवल्या जात आहे. मित्रांनो, आपली जात व धर्म ठरवला जात आहे, याचमुळे आपला देश जो आहे तो मागे पडत आहे. त्या आपला जो देश आहे तो मागे पडत आहे. मित्रांनो, आपला आपल्या रक्ताचा रंग एक, आपलं सगळं एक, आपल्या गरजा एक, पण तरीही का म्हणजे का आपण जाती धर्माची विभागणी करत आहोत? मित्रांनो अ, मित्रांनो त्यां आपल्याला समजायला हवं की जशी आपली जात तशी दुसऱ्यांचीही जात, जसा आपला धर्म तसा दुसऱ्यांचाही धर्म. मित्रांनो, आज या प्रगतिमय देशात कुठेतरी माणूस माणसाला विसरत चालला आहे आणि आणि त्यांच्यासमोर एक धर्माची भिंत उभारली गेली आहे. मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणते, ए धर्म जा धर्मपंथ जा त्यांनी विभागलेल्या जातीच्या नावावर देश माझा दुर्भागलेला. कधी संपणार हे जातीबंध, कधी दूर होणार हा दुर्मिळ गंध. माणसामध्ये माणुसकी जागी करा, भेदभावाच्या हैवानाला बाजूले सारा. एकतेची ही लढाई नक्कीच करू यशाची चढाई, नक्कीच करू यशाची चढाई. धन्यवाद.